मराठी भाषा आणि कृत्रिम बुद्धिमत्ता, लेखन व अभिवाचन अमित भावे. हा लेख बृहन महाराष्ट्र मंडळाकडून प्रकाशित होणाऱ्या वृत्ताच्या जानेवारी दोन हजार सव्वीसच्या अंकात समाविष्ट आहे. सध्या सर्वत्र ए आय हा परवलीचा शब्द झाला आहे. संगणक क्रांती, मोबाईल क्रांती आणि वर्तमानात होत असलेली ए आय क्रांती. ए आयवर संशोधन करणाऱ्या कंपन्या, त्यासाठी लागणाऱ्या पायाभूत सुविधा निर्माण करणाऱ्या कंपन्या, ए आय वापरून उत्पादनं विकसित करणाऱ्या कंपन्या, विविध देशांची सरकारे, विद्यापीठे, संरक्षण दले, वैद्यकीय क्षेत्रातील कंपन्या, शेअर बाजार यासारख्या असंख्य संस्था ते कामगार, नोकरदार, विद्यार्थी आणि सामान्यजन या एका शब्दाने चकित, भयभीत, स्वप्नवत आणि गोंधळलेले असं बरंच काही झालेले दिसत आहेत. त्याविषयीच्या खोलात न शिरता ए आयचा वापर करून घेण्यासाठी मराठी भाषा म्हणून सिद्ध आहे का आणि हे तंत्रज्ञान मराठीसाठी आव्हान ठरेल का वरदान ठरेल ते समजून घेऊया. सर्वात पहिल्यांदा ए आयच्या दृष्टीने मराठीची बलस्थानं कोणती आहेत ते बघूया. त्र्याऐंशी दशलक्षांहून अधिक लोकांची ही भाषा जगातील भाषांमध्ये पंधराव्या सोळाव्या क्रमांकावर आहे. भारतात ती तिसऱ्या चौथ्या क्रमांकावर आहे. म्हणजेच या भाषेचा वापरकर्ता वर्ग व बाजारपेठ मोठी असल्याने शिक्षण, आरोग्य, प्रशासन, न्याय व मनोरंजन क्षेत्रात ए आयची मागणी व वाढ सुनिश्चित आहे. मराठी ही दोन हजार पाचशे वर्षांचा वारसा लाभलेली एक अभिजात भाषा असल्याने तिच्यात विपुल, विविधांगी व सखोल साहित्यिक परंपरा आहे. त्यामुळे समृद्ध ए I models विकसित करण्यासाठी मूळचा व भाषांतरित असा मोठा संग्रह उपलब्ध आहे. महाराष्ट्र शासन, महाराष्ट्रातील विद्यापीठे आणि जगभरातल्या संस्था व कंपन्या मराठीतील डेटासेट्स तयार करण्यासाठी प्रोत्साहन व योगदान देत आहेत. त्यामुळेच मराठीची ताकद ही तिच्यातील वाढत्या मुक्त स्रोत म्हणजेच ओपन सोर्स साधनांमध्ये आहे. म्हणजेच मराठीतील तज्ज्ञ लोकांच्या रोजगाराच्या मुबलक संधीही उपलब्ध होत आहेत. तसंच मराठीच्या बेचाळीसपेक्षा जास्त बोलीभाषा आहेत. त्यामुळे मराठी ही ए आयसाठी समृद्ध प्रयोगशाळा बनली आहे. ही विविधता ए आयला सर्वसमावेशक व परिपक्व करू शकते. आता ए आय संबंधी काही तांत्रिक संज्ञा समजावून घेऊया.
ए आय म्हणजेच कृत्रिम बुद्धिमत्ता. मानवी बुद्धिमत्ता ही क्षमता आणि वेगाच्या संदर्भात माणसाच्या मेंदूने सीमित झालेली आहे. ही सीमा ओलांडून टाकण्यासाठी कोणत्याही मशीन किंवा उपकरणाच्या कार्यप्रणालीत जी बुद्धिमत्ता विकसित करावी लागते ती म्हणजेच कृत्रिम बुद्धिमत्ता. जगभरातील लोक दैनंदिन वापरासाठी आणि कामानिमित्त वेगवेगळ्या भाषा बोलतात. या ए आय प्रणालीबरोबर लोकांना त्यांच्या भाषेत व्यवहार करता यावे म्हणून विकसित केलेल्या क्षमतेला natural language processing N L P अथवा नैसर्गिक भाषा प्रक्रिया म्हणतात. हिचा उपयोग मानवी भाषा ओळखणं, तिच्यातील भावना समजून घेणं, त्याचा अर्थ लावणं, त्याचे आवश्यकतेप्रमाणे भाषांतर करणं आणि त्याचा प्रतिसाद तयार करणं हे आहे. हा प्रतिसाद निरनिराळ्या स्वरूपात असतो, जसं की चित्र, संगीत, दृश्य, संगणकीय कोड किंवा मजकूर. त्यासाठी जनरेटिव्ह ए आय म्हणजेच निर्मितीक्षम ए आयचा वापर केला जातो. ह्या निर्मितीक्षम ए आयची एक उपशाखा म्हणजे large language model L L M किंवा मोठे भाषा मॉडेल. ह्याचा उपयोग फक्त भाषाविषयक सामग्रीच्या म्हणजेच कंटेंट निर्मितीत केला जातो. प्रत्येक जनरेटिव्ह ए आय हे एल एल एम नसतं. तसंच प्रत्येक एन एल पीमध्ये जनरेटिव्ह ए आयचा वापर आवश्यक नाही. आता मराठीची ए आयच्या संदर्भातील तयारी किंवा सिद्धता म्हणजेच ए I readiness याविषयी माहिती घेऊया. त्याआधी एका गोष्टीचा खुलासा केला पाहिजे की ए I literacy म्हणजे ए आय साक्षरता ही लोकांशी निगडीत आहे. लोकांमध्ये ए आयविषयी उद्बोधन करणं, त्यांना संभाव्य बदलांची माहिती देणं व ए आयचा परिणामकारक वापर करण्यासाठी योग्य ते प्रशिक्षण देणं म्हणजे ए आय साक्षरता. त्या उलट ए आय सिद्धता ही तांत्रिक, भाषिक, आर्थिक व सामाजिक साधनांवर अवलंबून असते. वर उल्लेखलेल्या मराठीच्या बलस्थानांमुळे मराठीची भाषिक सिद्धता तर झाली आहेच, तांत्रिक सिद्धताही बऱ्यापैकी वेगाने होत आहे. मराठी जी पी टीसारखं संवादाचं मॉडेल उपलब्ध झालं आहे. टॉकपॅलसारख्या साधनांमुळे परस्पर संवादातून भाषा शिकण्याची सोय झाली आहे. टेनोरशेअर ए आयमुळे नैसर्गिक, प्रवाही व मानवसदृश्य मराठी मजकूर निर्माण करता येऊ शकतो. तर उच्चार व संवादात्मक सरावासाठी टॉक आयो ए आय व लँगबडीचा वापर करता येऊ शकतो. टॅबली, ओपन माईक किंवा न्यूरिकसारखी व्हॉईस ए आयची साधनं आहेत. इलेव्हन लॅब्स व कॅम डॉट ए आयसारखी टेक्स्ट टू स्पीच मजकुरातून संवाद निर्मितीची साधनं उपलब्ध आहेत.
महत्त्वाचं म्हणजे मायक्रोसॉफ्ट, गुगल आणि ओपन ए आय यासारख्या सर्व आघाडीच्या कंपन्यांची मराठी ए आय साधनं मोठ्या प्रमाणात वापरली जात आहेत. विविध बलशाली कंपन्यांचं व वेगवेगळ्या शासकीय आणि शैक्षणिक संस्थांचं आर्थिक पाठबळ मिळत आहे, हे आपण बघतच आहोत. सामाजिक सिद्धता ही मराठी समाजाच्या भरघोस प्रतिसादावर अवलंबून आहे. आपण मराठी ए आयचा जितक्या विविध स्तरांवर अधिकाधिक वापर करू तितकं हे ए आय प्रगल्भ होत जाईल. या निमित्ताने मराठीसाठी आव्हाने कोणती ते बघूया. अर्थातच जागतिक भाषा असलेल्या इंग्रजीच्या तुलनेत मराठीत कमी प्रमाणात डेटासेट्स आहेत. डेटासेट्स म्हणजे भाषा शिकण्यासाठी आणि नवनिर्मितीसाठी लागणारे माहिती संग्रह. नुसता मजकूरच नाही तर ऑडिओ, व्हिडिओ, ग्राफिक अशा सर्व प्रकारचे मराठीतले माहिती संग्रह तयार व्हायला हवे आहेत. हे माहिती संग्रह तपासण्यासाठी, त्यातल्या चुका सुधारून ए आयचा दर्जा वाढवण्यासाठी व भाषिक वैशिष्ट्ये अचूक राखण्यासाठी मराठी भाषेच्या जाणकारांची मोठ्या प्रमाणात मदत लागणार आहे. मराठी ए आयच्या प्रसाराचा व वापराचा वेग वाढवण्यासाठी अधिकाधिक गुंतवणूक व समाजाच्या सहभागाची गरज आहे. मराठीतील भाषिक सूक्ष्मता लक्षात घेऊन कंटेंट निर्मितीसाठी प्रशिक्षणाची आवश्यकता आहे. तसंच मराठीच्या बोलीभाषांना सामावून घेण्यासाठी व प्रादेशिक ए आय निर्मितीसाठी व्यापक प्रयत्नांची जोड हवी आहे. फक्त प्रमाण मराठी भाषेतील ए आय सक्षम होऊन उपयोगाचं नाही. महाराष्ट्राच्या प्रादेशिक वैविध्यांना जपणारं, त्या अस्मिता सांभाळणारं व त्यांच्या फायद्याचं ए आय विकसित करता आलं पाहिजे. थोडक्यात ए आयचं लोकलायझेशन किंवा स्थानिकीकरण होणं गरजेचं आहे. त्या अनुषंगाने मराठीतील कलाकृतींचं डिजिटायझेशन वेगानं व्हायला पाहिजे. मराठी ए आयसाठी जरी आव्हाने असली तरी दूरच्या भविष्याचा विचार करता मराठी ए आय हे आपल्यासाठी वरदानच ठरणार आहे. आपल्या भाषिक समृद्धीचं जागतिक स्तरावर जतन होणं हा एक महत्त्वाचा फायदा आहे. त्याबरोबरच विविध भाषातलं सकस व दर्जेदार साहित्य मराठीत सहज भाषांतरित होऊ शकतं. नुसतं साहित्यच नाही तर अनेक विषयांवरची माहिती खेडोपाडीच्या लोकांना घर बसल्या मराठीत मिळू शकते. मराठीतून शिक्षण न घेतलेल्या मराठी लोकांनाही अतिशय सुलभ व सोयीस्करपणे मराठीत व्यक्त होता येईल. तसंच मराठीच्या शिक्षणासाठी सर्वात आधुनिक तंत्रज्ञानाचा उपयोग करून घेणं आपल्याला शक्य होणार आहे, ज्याचा फायदा आपल्या पुढच्या पिढीपर्यंत मराठी पोचवण्यासाठी होईल.
मनोरंजनाच्या क्षेत्रात ओरिजिनल कंटेंट निर्माण करण्यासाठी जी चढाओढ सुरू आहे त्यातून अस्सल मराठमोळ्या कलाकृती प्रभावीपणे जागतिक स्तरावर पोचू शकतात. बोलीभाषांच्या संवर्धनाची व विकासाची वाट खुली होऊ शकते आणि इंग्रजीशिवाय स्थानिक भाषेत रोजचे व्यवहार करण्याची सुविधा मिळू शकते. एक महत्त्वाचा उपयोग म्हणजे दुर्लक्षित होत चाललेल्या मराठी भाषा विषयाच्या अध्ययनाकडे रोजगाराची नवीन संधी म्हणून बघता येईल. नवीन तंत्रज्ञान हे कायमच दुधारी अस्त्र असतं. जसजसं ते प्रगत होत जातं तसतसं त्याविषयीचे नियम, कायदे आकार घेत जातात. संगणकामुळे सुद्धा नोकरकपात होईल की काय अशी भीती लोकांना वाटत होती. पण आजही संगणक क्षेत्रात कुशल कामगारांचा तुटवडाच आहे. ए आयमुळे देखील बेरोजगारी पसरेल की काय अशी शंका अनेकांना भेडसावत आहे. त्याचं उत्तर येणारा काळ देईलच. परंतु माझ्या प्रस्तुत विषयाच्या परिप्रेक्ष्यात ए आय हे मराठी भाषेसाठी लाभदायी ठरू शकतं असं माझं प्रांजळ मत आहे. तुमचे यासंबंधीचे विचार जरूर कळवावे. धन्यवाद.